नाही नाही, परंतु लोकसभेच्या अनुषंगाने तुमच्या राजीनाम्याची चर्चा हे जाणीवपूर्वक घडलं जातं का? तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आता बऱ्याच गोष्टी तर मलाच माहीत नसतात. प काल परवाची बातमा बातमी मला बऱ्याच जणांचे फोन आले, तुम्ही राजीनामा द्यायला चालले काय? मी म्हणलं मी मतदारसंघात फिरतोय. तर अशा बऱ्याच गोष्टी चुकीच्या पसरवल्या जात आहे. काही पेपरला तर असं छापलं गेलं की उमेदवार दुसरं आहे कोणी, असं वेगवेगळ्या संदर्भ जोडले जातात. तर पाहू आता वेळ काळ लवकरच सांगन.
लोकसभे लोकसभेला लंके परिवर्तन,
काल काल शरद पवार यांच्या पक्षाची बैठक झाली, त्याच्यामध्ये तुमचं नगर दक्षिण मधून लोकसभेसाठी अं, नाव जे आहे तर असल्याचं कळतंय.
माझं तर काय अजून पवार साहेबांशी आणि महाविकास आघाडीतल्या नेते मंडळींशी तर काय माझं बोलणं नाही. तुम्ही मला कल्पना दिल्यानंतर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलून संपर्क करेन.
जर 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 महाविकास आघाडीकडनं जर एखादा दुसरा उमेदवार असेल तर त्याला तुम्ही पाठिंबा देणार का?
परंतु यावेळेस लोकसभेची.
शेवट नेतृत्वाने एखादा निर्णय घेतला तो पाळावा लागतो ना साहेब.